नमस्कार मित्रांनो, सिद्धूला पोलीस करणार चक्क आता अटक. तर संपूर्ण व्हिडिओ जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की भावनाने ज्या प्रकारे श्रीकांत इनामदाराची केस लढण्यासाठी घेतलेली असते त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम आता पुढे उघडकीस येत असतात. कारण की भावनाला वाटत असते की या सगळ्याच्या पाठीमागे मात्र कोणाचा ना कोणाचा हात आहे, पण यामध्ये कुठे देखील वेंकीची चूक नाही आहे. त्याच्यामुळे आता भावना ठरवते की वेंकीला ती वाचवणारच. पण भावना सगळे काही प्रयत्न करून वेंकीला वाचवत असते, पण तिच्या रस्त्यामध्ये देखील खूप सारे लोक अडथळा आणत असतात. म्हणजेच मुख्य करून ही सुपर्णा. सुपर्णाला वाटत असतं की माझ्या भावाचा खून ह्या भावनाने आणि त्या वेंकीने मिळूनच केला असेल, पण सगळी लोकं सांगत असतात आणि कोर्टामध्ये भावना असे काही पुरावे साबित करत असते की त्यामध्ये कळतं की वेंकी हा त्या लग्नाच्या हॉलमध्येच होता आणि भावना देखील तिथंच होती. त्याच्यामुळे वेंकीच्या आणि भावनाचा काही देखील त्या केससोबत संबंध नाही आहे. तर मित्रांनो, आता ह्या सिद्धूने देखील भावनाला तिच्या प्रत्येक संकटामध्ये मदत केलेली असते आणि बिचाऱ्या सिद्धूची तर काहीच चूक नसते, तरी देखील त्याला पोलीस अटक करणार असतात. तर मित्रांनो, पुढे जाऊन आता तुम्हाला कळेल की ज्यावेळेस मात्र आजी भावनाला मदत करते त्यामध्ये सगळं काय उघडकीस येतं की त्या केसमध्ये म्हणजे श्रीकांत इनामदाराचा अपघात घडला त्या ठिकाणी सिद्धू देखील होता आणि सिद्धूचीच गाडी त्यांच्या गाडीला जाऊन धडकली होती. तर हे सगळं सत्य बाहेर उघडकीस आल्याच्या नंतर भावनाच्या पायाखालची देखील जमीन सरकते आणि कोर्टामध्ये हे सगळे पुरावे भावना स्वतःच्या हाताने देते. त्याच्यामुळे वेंकीची तर सुखरूपरित्या सुटका होते, पण अडकतो मात्र बिचारा आपला सिद्धू, कारण की सिद्धूला पुढे पोलीस अटक करणार आहेत. तर मित्रांनो, आता सिद्धूला अटक झाल्यामुळे पूर्णपणे गाडेपाटलांची इज्जत जाणार आहे. सगळ्या मीडिया आणि चॅनलवरती त्यांचीच बातमी दिसणार आहे. तर हे सगळं आता श्रीनिवास आणि लक्ष्मीला देखील कळतं. त्यावेळेस मात्र त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकते आणि त्यांना देखील समजत नसतं की आता नेमकं करावं काय, कारण की सिद्धूला अटक झालीच कसं काय. तर हे सगळं झालेलं असतं भावनामुळे. तर तुमचं काय याबाबत मत आहे? भावनाने जो काय मूर्खपणा केला श्रीकांत इनामदाराच्या केसबाबत, त्याच्यामुळे आपल्या सिद्धूला अटक होणार आहे. यामध्ये भावनाची चूक आहे का बरोबर, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर याबाबत बाबत तुमचं काय मत आहे हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.